टडा! आम्ही फिरायला गेलो होतो. आता कुठे गेलो होतो ते मी नाही सांगणार, ते ज्याला माहीत असेल की ही कुठली जागा आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर हे साईबाबांचं मंदिर आहे, कुठे आहे ते तुम्ही सांगायचं आहे. आणि हे मंदिर देवीचं, हे आत्ताच नवीन बांधकाम केलं आहे. तिथे इतकी गर्दी होती, तिथे इतकी गर्दी होती की आम्ही लाईनला लागलोच नाही तिथे दर्शनासाठी. आम्ही मुखदर्शनच घेतलं, कारण खूप गर्दी होती आणि लहान बाळाला घेऊन लाईनमध्ये थांबणं मला तरी शक्य नाही. थोडे फोटोज काढले, थोडेसे व्हिडिओज घेतले बाहेर. वातावरण खूप छान दिसत होतं तिथे. ह्या तिघींची मस्ती चालली होती. दर्शन, साईबाबांचं दर्शन घेतलं तिथे. बाहेर सगळेच सगळेच जवळपास सेल्फी व्हिडिओज चालू होते सगळीकडेच. आम्ही मागच्या एंट्रीने गेलो होतो आतमध्ये. हे फ्रंटचं आहे, हे फ्रंटची जागा आहे. इथं बाहेरच्या बाजूला जे छोटंसं मंदिर आहे तिथं पण दर्शन घेतलं सगळ्यांनी. तिथे 2-3 कुत्रे बसले होते बाहेर, त्याच्यामुळे सगळेच घाबरत होते. दर्शन घ्यायला सुद्धा सगळ्यांनाच भीती वाटत होती. ते आपले गपचूप बसले होते एक एक साईडला, पण माणसाचं कामच आहे, ते दिसलं की घाबरायचं. बाहेरच्या बाजूला तिकडे मेला लागला होता, म्हणजे ते पाळणा वगैरे सगळं होतं तिकडे. तर सगळे बोलत होते की तिकडे जायचं तिकडे जायचं, पण पावसामुळे इतकी भीती वाटती, म्हटलं अजिबात नाही. अच्छा, ही जी जागा आहे ना, इथं जेवण असतं दुपारी 3 तास आणि संध्याकाळी 3 तास. हा माझा फेवरेट पॉईंट आहे शॉपिंग, स्पेशली बांगड्यांची. मग इथे थोडीशी शॉपिंग केली, एवढी शॉपिंग केली, बाकी काहीच नाही घेतलं. आता एक हा कॅन्डिड व्हिडिओ काढायचा प्रयत्न होता, पण सानूमुळे कधीच कॅन्डिड काही होऊ नाही शकत. आणि हा माझा फेवरेट व्ह्यू आहे ह्या रोडचा. नक्की कमेंट करून सांगा कोणती जागा आहे. असा होता माझा आजचा दिवस. बाय.